थंडी सुरू झाली की मस्त अशा तुरीच्या शेंगा येतात. तर आज आपण ह्याच तुरीच्या शेंगांपासून चमचमीत आणि मस्त असा गरमागरम वाफाळलेला तुरीच्या शेंगांचा म्हणजेच ओल्या तुरीच्या दाण्यांचा हा मसालेभात बघणार आहोत. खूप टेस्टी लागतो आणि झटपटसुद्धा होतो, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झाले की सगळीकडे दिसतात त्या हिरव्या तुरीच्या शेंगा. तर आज आपण ह्याच हिरव्या तुरीच्या शेंगांपासून म्हणजेच हिरव्या तुरीच्या दाण्यांपासून एक मस्त अशी चमचमीत रेसिपी बघणार आहोत. ही विदर्भ विशेष रेसिपी आहे. जे जे माझे फ्रेंड्स विदर्भातून बघत असतील तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा की आजची रेसिपी कशी झाली आहे ते. तर आज आपण ह्याच तुरींच्या दाण्यांपासून बनवणार आहोत चमचमीत असा मस्त मसालेभात. हा मसालेभात खरंच खूपच टेस्टी लागतो. तो हा खरंच नक्की ट्राय करून बघा आणि अगदी झटपट पण होतो. हा तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नक्कीच देऊ शकता. तर याचीच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंडी सुरू झाली की असं मस्त काहीतरी गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं. तर आज आपण असाच विदर्भ स्पेशल विशेष रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे ओल्या तुरीच्या दाण्यांचा मसालेभात. खूपच मस्त लागतो. आता थंडी सुरू झालेली आहे, तुरीच्या शेंगा या छान अशा मिळायला लागल्यात. या साधारणतः आपण अशा प्रकारे या सोलायच्या असतात. जसे आपण मटार सोलतो अगदी तशा पद्धतीनेच आपण हे तुरीचे दाणे हे शेंगांमधनं काढायचे असतात. हे बघा, आणि ह्याचं जे साल आहे हे फेकून द्यायचं असतं. हे बघा, अशा प्रकारे हे तुरीचे दाणे आहेत, खूप मस्त लागतात आणि हे अगदी कोवळे दाणे आहेत. तर आज आपण ह्याच तुरीच्या दाण्यांपासून मस्त असा चमचमीत विदर्भ विशेष मसालेभात बघणार आहोत. तर मी इथे साधारणतः 1.5 कप हे ओल्या तुरीचे दाणे घेतलेत आणि 2 कप म्हणजेच 2 वाट्या मी इथे बासमती तांदूळ हा स्वच्छ धुवून चांगला निथळून घेतलेला आहे. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलाय. धुवून घेतल्यामुळे काय होतं, तांदूळ हा भात हा आपला चांगला पटकन शिजतो आणि छान असा मोकळा होतो. तर हे बघा, पाणी यातलं पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आपण हा बाहेरच शिजवणार आहोत. तर आता आपण मसालेभात बनवायला सुरुवात करूया. खूपच मस्त लागतो हा मसालेभात, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघा. आपली रेसिपी जर आवडली तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच subscribe करायला विसरू नका. तर चला आपण आता रेसिपी बघूया. आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत 3 टेबलस्पून साजूक तूप. इथे मी तुपावर करते, तुपामुळे याला खूपच मस्त टेस्ट येते. पण जर तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल.
आपलं तूप चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे. इथे मी अशा मिरच्या मध्ये कापून अशा घेतलेल्या आहेत. तुम्हाला मिरचीचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. 10-12 कढीपत्त्याची पानं. आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट छान अशी परतवून घ्यायची. आलं लसूण पेस्ट छान अशी परतवून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे आपण मिरची पण घेतली आणि तिखटही घेतलंय, पण इथे मी कमी तिखट असलेलं काश्मीरी तिखट घेतलंय आणि हे रंगाला खूप छान असतं म्हणून घेतलंय, पण तो हे ऑप्शनल आहे, तुम्हाला दोघांपैकी एक वापरायचं असेल तरी तुम्ही वापरू शकता. 1 टीस्पून हिंग. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आपलं हे छान असं परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे खडे मसाले. इथे मी 2 तमालपत्र घेतलेली आहेत. यानंतर अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 लवंगा आणि 6 ते 7 काळी मिरी. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आपलं परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला. आपल्याला कांदा पण छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला परतवून झालेला आहे. यामध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला, एक मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे 1.5 कप ओल्या तुरीचे दाणे. हे सुद्धा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. जर तुरीचे दाणे कोवळे असतील तर तुम्ही यामध्ये डायरेक्ट घालू शकता, पण तुरीचे दाणे जून असतील, कधी कधी जून असतात, तर तुम्ही बाहेर वाफवून घेऊन ते यामध्ये घातले तरी चालेल. आपलं हे छान असं परतवून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे स्वच्छ धुवून घेतलेला बासमतीचा तांदूळ. आपल्याला हे छान तांदूळ मस्त आपला परतवून घ्यायचा आहे.
तुम्हाला इथे बासमती तांदूळ नको असेल तर तुम्ही साधा सुद्धा रोजच्या वापरातला तांदूळ वापरू शकता. आपलं इथे छान असं परतवून झालेलं आहे. तुपावर परतवल्यामुळे काय होतं, भाज्या या छान मस्त लागतात आणि भातही आपला मसाले भातही खूप मस्त खमंग लागतो, छान चमचमीत होतो. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे गरम उकळलेलं पाणी. आपण इथे तांदूळाच्या दुप्पट पाणी घेणार आहोत, म्हणजे 2 वाट्या तांदूळ असेल तर आपण इथे 4 वाट्या पाणी घेणार आहोत. तर इथे मी पाणी हे चांगलं उकळवून घेतलेलं आहे. जर तुम्ही साधं पाणी घातलं तर थोडा चवीमध्ये फरक पडतो, तर इथे आपण मस्त असं उकळवून पाणी घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला वाटलं तर आपण इथे पाणी हे घालू शकतो, कारण प्रत्येक तांदूळावर पण आहे, कधी कधी तांदूळ हे पाणी जास्त शोषून घेतो आणि कधी कधी तांदूळाला पाणी हे जास्त लागू पण शकतं. त्यामुळे आपण थोड्याने चेक करूया की आपल्याला पाणी अजून लागणार आहे का. तर आपल्या इथे मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला हा मसाले भात थोडासा मोकळा करायचा आहे, अगदी मऊ नाही करायचा आहे. जर तुम्हाला मऊ हवं असेल तर तुम्ही अजून जास्त पाणी घालू शकता. तर आता आपण आधी बघूया की आपल्याला पाणी कितपत लागतंय. जर आपल्याला लागलं तरच आपण थोडंसं पाणी हे ॲड करू शकतो. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून गरम मसाला, 2 टीस्पून बिर्याणी मसाला, 1 टीस्पून धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून कसुरी मेथी. इथे कसुरी मेथी आपण अशी हातावर घ्यायची आणि छान अशी चोळून घालायचे, म्हणजे त्याने स्वाद हा खूप छान येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर, आपण थोडीशी कोथिंबीर नंतर पण घालणार आहोत, आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. जे विदर्भातली लोकं बघत असतील माझे व्हिडिओ त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कसा हा मसाले भात बनवता. मी थोडासा माझ्या पद्धतीने इथे बनवलेला आहे. तर आता आपलं इथे मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक साधारण 10 मिनिटं आपल्याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर आपण बघूया की आपल्याला भाताला पाणी लागणार आहे का नाही. तर आता आपण एक 10 मिनिटं छान अशी वाफ काढून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. मस्त असा सुगंध सुटलाय भाताचा, तुम्हाला सांगू नाही शकत आहे किती सुंदर सुगंध येतोय. तर आता आपण बघूया भात आपला शिजलाय का, आपण चेक करूया. हे बघा, आपला भात हा व्यवस्थित शिजलेला आहे. फक्त आपल्याला जराशी एक वाफ काढायची आहे. फक्त आता आपण झाकण ठेवूया आणि एक छान अशी मंद अशी एक वाफ काढूया, म्हणजे आपला भात हा व्यवस्थित होईल. आपला भात तर शिजलेलाच आहे, फक्त वाफेमुळे काय होतं छान असा अजून एक मोकळा असा छान होईल.
मला इथे पाणी हे व्यवस्थित पुरलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की आपला भात शिजलेला नाहीये तर तुम्ही थोडंसं अंदाजाने गरम पाणी हे घालू शकता. तर आता मी 1-2 मिनटं फक्त याला छान अशी वाफ काढून घेते आणि गॅस हा बंद करते. आपली 2 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. मस्त आपला ओल्या तुरीच्या दाण्यांचा मसाले भात तयार झालाय. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, छान झालंय, एकदम व्यवस्थित झालंय, भातही चांगला शिजलाय. तर आता मी इथे गॅस हा बंद करते, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालाय भात आपला, एकदम मस्त झालाय आणि हा खरंच खूप मस्त लागतो, एकदम टेस्टी लागतो. यावरती आता आपल्याला घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हा तुम्ही बुंदी रायतं, साधं दही किंवा दुसऱ्या कुठल्याही रायत्याबरोबर, कोशिंबिरीबरोबर हा तुम्ही नक्कीच खाऊ शकता किंवा टोमॅटोचं सार असेल त्यासोबत, कढीसोबत मस्तच लागतो. आपल्या इथे ओल्या तुरीच्या दाण्यांचा मसाले भात हा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपले विदर्भातले काही फ्रेंड्स जर हा व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही सुद्धा हा मसाले भात कसा बनवता. मी थोडा माझ्या पद्धतीने इथे केलेला आहे. तर आपली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.